काय सांगू बाई तुला, माझं लई डोकं दुखालय.
का ग, काय झालं?
अगं मला रातभर झोप नाही. आमच्या यासनी गोरायची लई सवय आहे, रातभर नुसतं डारडूर डारडूर.
काय सांगतास, माझ्याजवळ असल्यावर कधी घोरलं नाहीत ग.
अगं चल लवकर, आपल्याला उशीर होते. तुला साडी घ्यायची शोरूमला वीस हजार रुपये साडी घ्यायची.
होय हो, मी माहेराला गेले त्यावेळेस तुम्हाला करमलं का?
अगं तू माहेराला गेलती ना त्या दिवशीपासून वेळ थांबला होता, वेळ.
हो का?
मग मी घड्याळ चेक केलंय, त्याचा सेल संपला होता.
हो जाने मन, नंबर तर दे की तुझा. अगं दे की नंबर तुझा.
ए जास्त शानपण करू नको काय.
<laughs> करणार शानपणा. बोल चल, काय करणार आहेस?
ए भामट्यांनो, माझ्या नादाला लागू नका काय.
<laughs> लागणार नादाला. चल बोल, काय करणार आहेस?
माझा भाऊ अख्ख्या एरियाचा डॉन आहे. तुझ्यात हिंमत असेल तर पाच मिनिट इथंच थांबून दाखव.
<laughs> चल चल, बोला तुझ्या भावाला.
ए काजल, मोबाईल दे ग. दादा, इथं पोरं आमची छेड काढायलात, लवकर ये.
दिदे सांग तुझी छेड कोण काढल्या?
मागच्या काळात राग आला की श्राप द्यायचे आणि आताच्या काळात राग आला की ब्लॉक केलं जातं, डिजिटल श्राप.
ए मम्मी, दिवाळीचा बाजार आणलाय बघ.
ए काका, दिवाळी आल्या, मला दिवाळीचा तयार किल्ला पाहिजे.
तयार किल्ला? अरे तस पण तुम्हाला आता काय करणार आहे ती आमच्या वेळची दिवाळीची मज्जा.
पेपर संपला रे, आता तयारी चालू.
पोरांनो, अभ्यास ध्यानात ठेवा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द.
कुठला अभ्यास, आम्ही इथनं डायरेक्ट
किल्ल्याला हीच रोज माती घेऊन जायची.
शाळेच्या दप्तरात जरा वजन जास्त झालं की पाठ दुखायची, पण किल्ला करायचं म्हटलं धडपडत का होईना मातीन्याला अंगात ताकद यायची.
ए मम्मी, मी सकाळी पहिला आंघोळ करणार आहे.
फटांगड्याची पिशवी बघत बघत उजडायची वाट बघायची, कारण सगळ्यात आधी फटांगड्या लावायची मज्जाच वेगळी असायची.
दिवाळीचा अभ्यास.
अय गेलं ते दिवस.
होय राव, राहिले ते आता फक्त आठवणी.
रावणाकडं एवढं सगळं साम्राज्य होतं, पण त्यांना कधी पुरीला बघून रथ पळवाय नाही. आणि तू जरा बी शिमडी दिसली तर बराबर गाडी पळवतोस. ए खेकड्या तोंडाच्या जुरळा, हा कसं असं.
अगं तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळाला घालती का लिंबोळी, मंजुळी तुला बी आलाय डोळाला घालती का लिंबोळी.